पारखे साहेब नमस्ते,
हा नमस्ते सर.
कशा आहात?
हा, बरं आहे. मजेत.
या पॉडकास्टमध्ये तुमचं खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
आता तुम्हाला तुमचा परिचय करून द्यायचा आहे. नाव, गाव, तालुका, जिल्हा, मोबाईल नंबर, कोणत्या पिकासंदर्भात तुमचा प्रश्न आहे आणि तो प्रश्न तुम्हाला मला विचारायचा आहे.
नाव शशिकांत पारखी, राहणार वडगाव बांडे, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
ओके.
हा, माझा प्रश्न मोबाईल नंबर 8888185649.
ओके.
माझा प्रश्न कांदा पिकासाठी आहे. एक 2 महिन्याचा कांदा आहे, त्याच्यात एक काळी आळी आहे, गोल.
ओके. हां.
हा, तर ती तिच्यासाठी काय उपाय केला पाहिजे?
ती दिवसा दिसत नसेल, रात्री येऊन कट करत असेल.
हो, दिवसा खुरपताना सापडायची, पण
जमिनीत सापडते दिवसा ती, पण जो डॅमेज करते ती रात्री करते.
हो, बरोबर. हम्म.
अशा पद्धतीची ती अळी आहे.
हा, बरोबर.
आणि तिच्यासाठी तुम्हाला जो स्प्रे करायचा आहे तो पण सायंकाळी करायचा आहे. आणि तो स्प्रे करताना जमिनीलगत जे काही आपलं कांद्याची मान म्हणतो आपण, त्या मानेपर्यंत ते केमिकल गेलं पाहिजे.
हा. हम्म, हम्म.
नोव्हॅलुरॉन नावाचे केमिकल बाजारामध्ये अवेलेबल आहे.
नो हॅलो.
हा, ते IGR आहे. आणि IGR म्हणजे इन्सेक्ट ग्रोथ रेग्युलेटर. ही जी आळी तिच्या पोटात ते जर गेलं तर हे केमिकल काम करतं कायटिन इनहिबिटर म्हणून.
हम्म,
म्हणजे ते आळीच्या अंगावरती जी कात असते सापासारखी, ती कात ज्याने तयार होते त्या मटेरियलला म्हणतात कायटिन.
हम्म. हो.
आणि ती कायटिन तयार होऊ देत नाही. आणि आळी तिच्या पूर्ण जीवन जे काही आहे 20, 25, 30 दिवसाचं, त्याच्यामध्ये 4 ते 5 वेळा कात टाकत असते.
हम्म,
जुनी कात निघून गेली, तिची बॉडी वाढली की ती जुनी कात काढून टाकते. पुन्हा नवीन कात येण्यासाठी कायटिन नावाचा पदार्थ तयार व्हायला लागतो. परंतु हे जे नोव्हॅलुरॉन नावाचं कंटेंट आहे, हे कंटेंट कायटिन इनहिबिटर आहे, म्हणजे ते कायटिन तयार होऊ देत नाहीये. पण हे 100% पोट विष आहे, जे अळीच्या पोटातच गेलं पाहिजे आणि पोटात गेलं तरच काम करेल.
हम्म,
अळीच्या अंगावरती पडून पण काही फरक पडत नाही, काहीच नाही. म्हणून जिथं ती खाते त्या भागावरती जर हे केमिकल पडणार असेल तरच स्प्रे करा, आणि जर पडलं नाही तर डॅमेज तसाच चालू राहील आणि अळी पण मरणार नाही. पुन्हा याच्यामध्ये जेवढी लहान अळी तेवढी लवकर मरेल. एकदा जर तिची कात टाकून पूर्ण झालेली असेल आणि नंतर जर तिनं खाल्लं तर ती अळी याच्यात मरत नाहीये. आणि ह्या ज्या लपणाऱ्या किडी आहेत यांना कंट्रोल करणं अशाच पद्धतीने कंट्रोल करावं लागतं, कारण हे त्या
हम्म,
केमिकलच्या संपर्कात येत नाहीयेत. जसं एखादा कॉन्टॅक्ट इन्सेक्टिसाइड तुम्ही मारायला गेले, ही जमिनीमध्ये आता बरेच लोक म्हणतात मग जमिनीमध्ये क्लोरपायरिफॉस सोडलं तर चालेल का, जमिनीमधून एखादं ज्याला गॅस पॉइझन म्हटलं जातं ते सोडलं चालेल का, त्यांनी ती मरेल का?
हो, तोच विचार. हम्म.
त्या 1 लिटर पाण्यामध्ये 2 ते 2.5 ml chlorpyrifos टाकल्यानंतर अळी मरते कधीतरी, सगळ्याच मरतात असं पण नाहीये. आणि जिथं तुम्ही 2 litre, 3 litre, 4 litre, 5 litre chlorpyrifos एका एकरमध्ये सोडणार आहे आणि एका एकरमध्ये पूर्ण पाणी जर द्यायचं असेल ड्रीपनी किंवा मग फ्लडनी, तर ड्रीपनी 4-5 तास लागतात, फ्लडनी 8 ते 9 तास लागतात 5च्या मोटरला.
बरोबर.
आणि 5ची मोटर एका तासाला 25,000 लिटर पाणी टाकते.
हो.
मग 25,000 लिटर एका तासाला तर 8 तासामध्ये 2 लाख लिटर पाणी जाणार आहे.
हा.
2 लाख लिटर पाण्यात तुम्ही 10 लिटर जरी सोडलं तर ते एवढं डायल्यूट होतं, एवढं डायल्यूट होतं की त्या अळीला काहीच फरक पडत नाही. पण तेवढ्या कमी कॉन्सन्ट्रेशन मध्ये पण तुमचे गांडूळ सगळे मरून जातात.
हो, बरोबर आहे.
म्हणून जमिनीमध्ये केमिकल कीटकनाशक टाकणं हे एवढं सोपं नाहीये. पण मी तुम्हाला एक सांगेल, बिव्हेरिया, व्हर्टिसिलियम आणि मेटारायझम ह्या 3 बुरशी आहेत. ह्या 3 बुरशी तुम्ही पाण्यावाटा सोडू शकता. कसं करायचं, मी प्रोडक्टचे नावं घेऊन सांगेल. जर तुम्हाला MBV 16 SK Biobis कंपनीचं येतं, MBV 16 हे जर मिळालं तर ते तुम्ही घ्या. 100 ग्रॅम घ्यायचं, त्याला 100 लिटर पाण्यामध्ये टाकायचं, थोडासा गूळ टाकायचा, 5-6 तास ठेवायचं. किंवा एक Oliver MBV नावाने एक प्रॉडक्ट आहे महिका बायोलॉजिकल्सचं, हे तुम्ही 250 ग्रॅम घ्या आणि 250 ग्रॅम पुन्हा 100 लिटर पाण्यामध्ये टाकायचं, 1 किलो गूळ टाकायचा आणि पुन्हा एक रात्रभर त्याला ठेवायचा. सकाळी जे तुमचं पाटाने पाणी जातं तिथं तुम्ही टिप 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 चालू ठेवा आणि जर तुमच्याकडे Drip असेल तर Drip मधून हे सोडा. आता हे काय आहे, मायक्रो ऑर्गॅनिझम, हे पाण्याच्या द्वारे तिच्यापर्यंत जर पोहोचले, तिच्या बॉडीवरती जर पडले तर ते ग्रो करणार आहे आणि ते तिला तिथं मारणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला तिथं उपाययोजना करावी लागणार आहे. ह्या अशा अळ्यांना एखादं घेतलं केमिकल आणि मारलं लगेच ती कंट्रोल झाली असं नाहीये. पण ही जी कीड आहे ही कीड खूप पण येत नाहीये. म्हणजे तुम्ही म्हणाल की माझं पूर्णचे पूर्ण क्षेत्र खाऊन टाकेल का, तर नाही खाऊन टाकणार. तुम्हाला एका एकरमध्ये समजा तुम्ही 2 लाख रोपं लावलेले असतील, 2.25 लाख रोपं लावलेले असतील, तर त्याच्यामध्ये एक 500,000 रोपं ते खराब करणार, 500,000 कांदे तुमचे कमी होणार आहे, तेवढा डॅमेज ती करते.
बरोबर.
खूप मोठा डॅमेज नाही.
टोमॅटो असेल, मिरची असेल, वांगा असेल, ह्या पिकांमध्ये झाडांची संख्या कमी असते आणि ही जर जमिनीमध्ये आली तर ही मोठ्या प्रमाणावरती येते आणि मग ते डायरेक्ट झाडच कट करते.
हं.
तर तसं कांद्यामध्ये झाडांची संख्या जास्त असल्यामुळं, रोपांची संख्या जास्त असल्यामुळं खूप मोठा डॅमेज ही करेल असं पण नाहीये. तर तुम्ही बायोलॉजिकल कंट्रोलकडे, जैविक नियंत्रणाकडे जायला पाहिजे असं मला वाटतं. आणि मी दोन प्रोडक्ट तुम्हाला सांगितले, त्या पद्धतीने तुम्ही करा. डिस्क्रिप्शनमध्ये याचे डिटेल्स दिलेले आहेत, ते तुम्ही बघा. आणि तुम्हाला रिझल्ट कसे आले, आले किंवा नाही आले तरी पण तुम्हाला पुन्हा आपला जो 9117515253 हा जो नंबर आहे याच्यावरती तुम्हाला प्रश्न पाठवायचे आहेत की मला कसा रिझल्ट मिळाला त्याचं उत्तर द्या, जेणेकरून मला पण कळेल की कशाचा तुम्हाला चांगला कंट्रोल मिळाला. तो पण व्हिडिओ लोकांना आपण देऊ, जेणेकरून कोणाला असा जर प्रॉब्लेम आला तर तो पण तिथे बऱ्यापैकी कंट्रोल करण्यास त्यांना मदत होणार आहे.
असं अमावस्याला Foustin Rich आणि आपलं Lance pro त्याचं पण ऍप्लिकेशन घेतलं होतं.
Amavashya ला Foustin Rich आणि Pournima ला Lance pro.
हा, तसं ऍप्लिकेशन घेतलं होतं एकदा.
हा, ते बुरशीसाठी झालं. जमिनीतून जर मररोग येत असेल तर ते अन्नद्रव्य उपलब्धता करण्यासाठी बायो फर्टिलायझर झाले Foustin Rich मधले.
हम्म,
ते आळी मारणारे त्याच्यात कोणतंच नाही, त्याच्यासाठी Oliver MBV म्हणून आहे, ते तुम्हाला द्यावं लागेल.
हम्म, हम्म. अरे,
ठीक आहे,
हॅलो सर.
तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं?
हा सर, अजून एक प्रश्न होता.
हा दुसरा प्रश्न विचारा.
हॅलो. हो. इलेक्ट्रॉनिक्सची स्लरी आहे ती. हॅलो. हा, ऊसासाठी आम्ही एक गोबर गॅसचं जे सांडपाणी आहे, ते गोबर गॅसचं जे स्लरी निघते बाहेर, ती एका टाकीमध्ये कलेक्ट केलेली आहे आणि त्याबरोबर ते ऊसाला जातं. आणि त्यामध्ये जर न्यूट्रीमिक्स सोडलं टाकलं तर त्याबरोबर गेलं तर काय अडचण येईल का?
बिलकुल अडचण येणार नाहीये. Avena Nutrimix फक्त जास्तीत जास्त पाण्यामध्ये सगळ्या मुळांच्या कक्षेत गेलं पाहिजे, म्हणजे सगळेच मुळं चांगले वाढतील आणि सगळेच मुळं चांगलं अन्नद्रव्य उपलब्धता करून घेतील.
हम्म. हम्म. हा, ऊस आता ऊसाला प्रत्येक वेळी नेऊन सोडणं शक्य होत नाहीये असं, त्यामुळं आम्ही मडपंपाद्वारे ते जे स्लरी जाते शेणाची त्याबरोबरच ते सोडलं तर काही जीवाणूंना काही जीवाणू मरतील का नाही?
नाही, काहीच नाही, काहीच नाही. कारण याच्यामध्ये pH कमी आहे, त्याच्यामुळं जीवाणूंना खूप घातक आहे असं पण नाही. जीवाणू ज्या pH मध्ये वाढतात तोच pH त्याचा आहे, त्याच्यामुळे जीवाणूंना ते घातक नाहीये. आणि तुम्ही टाकताना काय Avena Nutrimix मध्ये डायरेक्ट जीवाणू टाकत नाहीये, स्लरीमध्ये ते आहेत आणि त्याच्यामध्ये तुमची 10, 12, 15 लिटर Avena Nutrimix जात असेल तर त्यांनी एवढा मोठा काही फरक पडत नाहीये.
नाही.
किती दिवसापासून तुम्ही ऊसाला Avena Nutrimix वापरताय?
हो.
आता एक वर 6 महिने झाले असेल. हा फक्त खरा तर बंधूंचा प्रश्न होता.
पहिल्या ऊसामध्ये आणि आताच्या ऊसामध्ये काय फरक जाणवतोय तुम्हाला?
श्रीकांत पारखी. बऱ्यापैकी फरक आहे. बंधूंचे श्रीकांत पारखी बंधू आहे माझे.
अच्छा.
हा, त्यांचे.
नमस्ते सर.
नमस्ते नमस्ते, बोला ना.
ऊसासाठी ते वापरत होतो, तर पहिल्यापेक्षा ऊसाला थोडा फरक जाणवतोय.
हा.
म्हणजे कांडीला काळोखी, पानाची रुंदी, त्याच्यात फरक झालाय.
हिरवेगार.
पण आम्हाला हिरवीगार पानं आणि पानाची रुंदी पण वाढली.
बरोबर. हा.
आणि कांडीला कलर पण आलाय ऊसाच्या.
हा.
पण विषय असा होता की आम्ही ते शेणाच्या स्लरीत सोडत होतो, त्यामुळे अशी शंका होती की ते जीवाणू मारतील का न्यूट्रिमिक्सचा रिझल्ट येणार नाही.
हा. नाही नाही, दोघांना पण काहीच नाहीये, दोघं एकमेकांना पूरक आहे. त्याच्यामुळे तुम्ही दोन्ही एकत्र करून देऊ शकता, त्याचा कोणताही साईड इफेक्ट तुम्हाला मिळणार नाही, चांगलेच रिझल्ट उलट तुम्हाला मिळतील.
तीच शंका होती आम्हाला की आम्ही एकत्र सोडतोय. आम्हाला एक जण म्हणले की ते जीवाणू मरतील ते टाकल्यानंतर.
बिनधास्त सोडा. नाही मरत, नाही मरत.
त्याचा रिझल्ट आम्हाला खूप छान जाणवला, पण ती शंका असल्यामुळे म्हणलं एक.
नाही, त्या दिवशी मी राहूला आलो होतो ना मीटिंगला, तर
हो.
आपली गाठ पडली.
राहूच्या, हा आपली गाठ झालती, तर राहूच्या मीटिंगमध्ये मला ऊसाचे काही शेतकरी म्हणत होते, साहेब म्हणे 10-10 15-15 टन एका एकर मध्ये आमचं उत्पादन फक्त अवेना न्यूट्रिमिक्सने वाढतंय आणि
हा हा हा.
हो, वाढ.
खर्च पण काही नाही, 10-15 रुपये लिटर म्हणजे काही जास्त खर्च नाही एका दिवसाला, एका एकरला. तर खूप चांगला फॉर्म्युला आहे कोणत्याही पिकाला.
नाही काय बाकी प्रोडक्ट पेक्षा स्वस्त पडत.
हो, आणि कोणत्याही पिकाला वापरा असं नाहीये. आता त्या दिवशी मी तळेगाव ढमढेरे जे आहे ना, तिथे एका शेतकऱ्याकडे गेलेलो होतो, ते घासाला वापरत होते, कारण त्या भागामध्ये घोडे आहेत, घोडे, आणि घोड्यांना
हा, बरोबर.
हा, गोड गोड.
तो भात 4 रुपये किलोने ते देतात.
हा, घोड्यांचं.
हो.
तर ते म्हणे की घासाचं उत्पादन एवढं वाढलं, काडी जाड झाली, पानं रुंद झाले, पानं जाड झाले, वजन वाढलं, आमचे पैसे वाढले म्हणे.
हो.
हं.
तर हे सगळ्या पिकांमध्ये संतुलित अन्नद्रव्य व्यवस्थापन आपण करत नव्हतो, फक्त अवेना न्यूट्रिमिक्स नावाच्या एका कन्सेप्टनी संतुलित अन्नद्रव्य व्यवस्थापन व्हायला लागलं. आणि राहूच्या मीटिंगमध्ये मी टॉक्झिसिटी आणि डिफिशियन्सी याचा एक चार्ट दाखवला होता बघा. आपण एक खट्टी टाकलं तर टॉक्झिक होतं आणि काही कालांतर ते डिफिशियंट होतं.
हो.
आपल्या पिकाला जेवढे अन्नद्रव्य पाहिजे ते अतिशय कमी पिरियड, समजा 100 दिवसाचं पीक आहे ना, तर तुम्हाला तिथे जास्तीत जास्त 20 दिवस संतुलित अन्नद्रव्य व्यवस्थापन मिळतंय. 80 दिवस एक तर ते अन्नद्रव्य टॉक्झिक स्वरूपात राहील किंवा डिफिशियंट म्हणजे कमतरतेच्या स्वरूपामध्ये राहील. म्हणजे दोन्ही याच्यात पण उत्पादन वाढणार नाही आपला.
आणि मग आपण म्हणतो की नाही नाही, पिकांची उत्पादनं कमी झाले, आपल्या जमिनी खराब झाल्या. थोडे थोडे जर गोष्टी कंटिन्युअस जर सप्लाय केला आपण न्यूट्रिएंटचा, जमिनी पण चांगल्या राहतात, पिकं पण चांगले राहतात. आणि कंटिन्युअस सल्फर दिल्यामुळे आपली जमीन पण भुसभुशीत होते, तिचा पीएच कमी होतो, nitrogen, potash, copper, manganese, magnesium हे सगळे अन्नद्रव्य उपलब्ध होतात. हे सगळे फायदे तुम्हाला एव्हेना न्यूट्रीमिक्सच्या माध्यमातून मिळतील. आणि यावर्षी जे तुम्ही देताय त्याच्या वर्षी तुम्हाला आणखी पुढच्या वर्षी रेट त्याचे रिझल्ट जे आहेत ना ते चांगले मिळतील. याच्या मागचं कारण काय की यावर्षी टाकून तुम्ही तुमच्या जमिनीत साठलेले जे दुसरे अन्नद्रव्य होते फिक्स झालेले ते पण उपलब्ध होत आहेत. त्याच्यामुळे जमीन पण तुमची भुसभुशीत होते, जमिनीमध्ये हवा खेळती होते, मुळांची वाढ वाढते, या पद्धतीने होते तिथे.
त्याच्यामध्ये ह्युमिकचा काय दुसरा वापर करायची गरज आहे का?
बिलकुल नाही हो, त्याच्यामध्ये ऑलरेडी आहे ना आता सगळं.
एव्हेनामध्ये आहे सगळं.
हो, काहीच करू नका.
फक्त एव्हेना आणि युरिया सोडतोय थोडा 5 किलो एकरी.
हा, आता पिकाला बाकीच्या अन्नद्रव्याची काय गरज आहे त्या हिशोबाने तुम्ही द्या, कारण ऊस एक खादाड पीक आहे. 100 टन आणि 110 टन एका एकरात काढणं मग त्याला खायला लागणार आहे. असं नको व्हायला की फक्त अवेना न्यूट्रीमिक्स देतो. बरेच शेतकऱ्यांची ते एक गैरसमज आहे, अवेना न्यूट्रीमिक्स मी देतोय आणि मला एकदम चांगले रिझल्ट आहे, बाकी सगळं मी सोडलं, असं नाही चालणार. जोपर्यंत जमिनीमध्ये मागे टाकलेले रेसिड्यू आहेत त्या अन्नद्रव्याचे तोपर्यंत ते उपलब्ध होतील, पण त्याच्यानंतर आपल्याला द्यावं लागेल ना,
पाहिजे. त्यानंतर अन्न पाहिजेलच.
मग ते द्यावं लागेल आपल्याला. ठीक आहे,
आमचा मेन शंका होती की शेणात आपण ज्या स्लरी काढतोय गोबर गॅसची.
बिंदास द्या, काहीच प्रॉब्लेम नाही. ठीक आहे,
ठीक आहे सर.
ठीक आहे सर, thank you.
तुम्ही दोघांचं नाव श्रीकांत आहे का?
नाही नाही, माझं शशिकांत आहे.
एक
अच्छा, शशिकांत आणि श्रीकांत,
धाकटा भाऊ तो श्रीकांत आहे. हा बरोबर.
माझं कन्फ्युजन झालं ते. आणि नाव तुमचं पायल, घरातली मुलगी असेल बहुतेक पायल, तिच्या तुमचं रजिस्ट्रेशन आहे.
हा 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 मुलगी.
हा, मुलीच्या थ्रू.
हो बरोबर.
हा ठीक आहे, चलिए शशिकांत जी आणि Shrikant ji, thank you so much, wish you all the best. चांगली शेती करा आणि चांगले पैसे कमवा, तेवढीच फक्त अपेक्षा आहे तुमच्याकडनं. ठीक आहे, thank you.
हो, thank you.
ठीक आहे sir, thank you.